ठाणे महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम सुरू असताना ठाण्यातील काँग्रेसला भले मोठे खिंडार पडले. ठाण्यात काँग्रेस पक्ष संपवणाऱ्या जिल्हा अध्यक्षाच्या मनमानी कारभाराला कंटाळून युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमोर काँग्रेसला अखेरचा रामराम करीत अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्य कार्यालयात राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक सुहास देसाई, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय सरचिटणीस मोहसिन शेख, विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष वीरू वाघमारे उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षातील आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा ओघ अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू आहे. गुरुवारी ऐन नाताळचा मुहूर्त साधत राष्ट्रवादीच्या नजीब मुल्ला यांनी ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांना जोरदार धक्का देत युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष गिरी यांच्यासमवेत राष्ट्रीय विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जितेन गिरी, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव तेजस गोपाळ, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव जयेश पाटील, ठाणे जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रथमेश क्षीरसागर व गोविंदा परदेसी, भाजपा युवा मोर्चाचे सचिव अभिषेक मिश्रा, कोपरी पाचपाखाडी विधानसभा उपाध्यक्ष राजू राय, ओवाळा माजिवडा विधानसभेचे उपाध्यक्ष गणेश गुप्ता व हर्षल परदेसी, ओवाळा माजिवडा विधानसभा सरचिटणीस योगेश मिश्रा, कोपरी पाचपाखाडी विधानसभा सरचिटणीस राहुल पटवा, युवक काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष अरुण गिरी, गिरीश राणे, स्वप्नील पाटील, रौनक पवार, आर्यन प्रसाद, गिरीश चव्हाण आदीसह शेकडो युवा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे घड्याळ हाती बांधले. राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्यानंतर ॲडव्होकेट आशिष गिरी यांनी काँग्रेस जिल्हाध्यक्षावर टीकेची झोड उठवली. काँग्रेस पक्षावर आपली मुळीच नाराजी नसून पक्षादेश न पाळणाऱ्या सध्याच्या जिल्हाध्यक्षाच्या मनमानी कारभाराला कंटाळून काँग्रेस सोडल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कामाने प्रेरित होऊन राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे स्वागत करून नजीब मुल्ला यांनी येत्या काळात तमाम तरुणाईला सोबत घेऊन राष्ट्रवादीला ठाणे शहरात जास्तीत जास्त यश मिळवून देण्याची शपथ दिली.
गिरीश राणे, अरुण गिरी, अरुण गिरी, त्यामुळे निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची
स्वप्नील पाटील.
वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या संख्येने या ठिकाणी युवकांनी आता या राष्ट्रवादी काँग्रेस
रौनक पवार.
घेतल्यानंतर निश्चितच
रौनक पवार आहे का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद जी आहे ती आणखी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते.
आर्यन प्रसाद. रौनक, आर्यन प्रसाद, रौनक राय नाही, रौनक पवार, गिरीश चव्हाण.
विविध प्रकारची आंदोलनं
गिरीश चव्हाण. राहुल पटवा, राहुल पटवा.
युवकांना घेऊन थेट भव्य अशी
हर्षल परदेशी.
कार्यालयामध्ये जी आहे ती गिरी यांनी
विपुल पाटील.
ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे युवक अध्यक्ष जे आहेत आशिष गिरी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह जे आहे ठाणे शहरात आलेले पाहायला मिळते.
मंगेश साहेब, मंगेश, मंगेश साहेब, यश दुबे, दुबे, यश दुबे.
या ठिकाणी राष्ट्रवादी
शिवमगिरी.
प्रवेश केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
शिवम.
ठिकाणी आपण बघू शकतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये
अजीत दादा आगे बढ़ो, जय राष्ट्रवादी.
नजीब भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. परांजपे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. नजीब भाई संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. परांजपे साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आज ठाणे युवक काँग्रेस अध्यक्षांनी प्रवेश केलाय, काय सांगणार आपण?
आज खूप आनंदाची बाब आहे आणि आनंदाचा दिवस आहे की तरुण हे पक्षाची, कुठल्या पण पक्षाची शक्ती असते. जसा सन्मान्य आपले सुभाषचंद्र बोस साहेबांनी सांगितलं होतं, मला रक्त द्या, मी तुम्हाला आझादी देईन. म्हणजे त्यांनी संबोधित तरुणांना केलं होतं की तरुणांनी त्यांच्याबरोबर जोडले तर स्वातंत्र्य भेटेल आणि तो सत्य झाला होता. म्हणजे तरुणांची शक्ती तेवढी मोठी प्रमाणावर असते. आज खूप मला आनंद होतो का माझा जुना सहकारी आणि तरुणांसाठी तडपडणारा, काम करणारा, त्यांच्यासोबत राहणारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा ठाणे शहर जिल्ह्याचा अध्यक्ष आशिष गिरी, त्यानंतर ठाणे शहर जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष श्यामगिरी, हे सर्वांनी आणि त्यांच्या असंख्य म्हणजे तो आमचा भोसले असतील, इतर जे असतील, जे प्रदेश कार्यकारिणीवर होते, पण तमाम ठाण्यातील सर्व तरुणांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सलाम ठोकून आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. ही एक सुरुवात आहे ठाणा बदलण्याची, ठाण्याच्या विकास कामांची आणि एक नवीन दिशा देण्याची. आणि नक्की मी त्यांना एवढा शब्द देतो का विश्वासाला तडा देऊ जाणार नाही. जे ठाण्याच्या विकासाचा ध्येय आम्ही घेऊन एकटे चलोरेचा नारा देऊन आम्ही निघालेलो आहे, नक्की यश देव आम्हाला आमच्या चरणी देऊया आणि ठाणेकरांची आशा, ठाणेकरांचा विश्वास आणि ठाणेकरांना ठाणा बदलण्याचा दूरदृष्टिकोन नक्की आम्ही साधणार, हे विश्वास मला आणि तमाम तरुणांवर आहे आणि या सर्वांचं मी त्यांचं स्वागत करत आहे. स्क्रीनमध्ये नाही, सोड, मी पकडतो. अरे सोड, मी पकडतो.
आज माझी खरं भावना बोलायला गेलो तर जणू मी माझ्या कुटुंबात आलेलो आहे. मला आज अतिशय आनंद होतोय आणि हा निर्णय घेताना माझ्या पाठबळ पूर्ण ताकदीने माझे जे सहकारी उभे होते, त्यामुळे मला असं वाटतंय की मी पूर्ण माझ्या परिवारामध्येच आणि माझ्या कुटुंबामध्ये आलोय. त्यामुळे मला खूप आनंद होतोय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये प्रवेश करून.
आशिषजी, अशी काय नाराजी आहे? तुम्ही काँग्रेसला सोडून आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय, काय नेमकी नाराजी होती?
काँग्रेस पक्षाशी नाराजी नव्हती. काँग्रेस पक्षाने कोणाला तरी फक्त मीच काँग्रेसचा सर्वेसर्वा आहे, मी पणा करून त्यांनी पक्षाचं पुन्हा संपवण्याचं काम चालू केलेलं आहे. वेळ आली तर मी नक्की तुम्हाला सांगेल. फक्त पक्ष जेव्हा पक्ष कोणती प्रोटोकॉल पाहतो किंवा कोणती यादी बनवतो किंवा काही व्हीप बनवतो, त्या व्हीपला देखील न मानणारे अध्यक्ष आहेत. त्यांना हट्ट धरून ठेवलेला आहे. त्यामुळे मी पक्ष कुठेतरी संपत आहे, त्यांची स्वतःची कुवत शून्य जरी आहे पण पक्षाला कुठेतरी संपवण्याचं काम करतायत. त्यामुळे विकासाच्या दिशेने पळण्यासाठी महानगरपालिकेमध्ये सर्वांच्या कामासाठी मी ह्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
कोणाचा फोन आहे भाई? कोणाचा फोन आहे? कोणाचा फोन आहे?
ते भाईनाच विचारा.
पक्षवाढीसाठी पक्षवाढीसाठी कसं पुढचा प्रवेश असेल, राष्ट्रवादी पक्ष
झाला.
ताई, ये उभे.
ये तो झाकी है, अभी पूरा मथुरा बाकी है. आता मी तुम्हाला शब्द बोलतो, मी प्रवेश करताना अजून माझ्या पक्षाच्या कोणत्याही पदाधिकारीला विचारलेलं नाहीये. हे फक्त माझे मित्र आलेले आहेत. तुम्ही येत्या दिवसा बघा, मी माझ्या एका शायरीमध्ये या गोष्टीला संपवण्याचा पडतो, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में.